तर मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार छान अशी मटकी भेळ. त्यासाठी मी मटकी छान अशी हळद आणि मिठात वाफवून घेतलेली आहे. इथं मी भेळ घेतलेली आहे, जी मी हळद मीठ लावून तयार केलेली आहे. इथं पण मी भेळ घेतलेली आहे. हे थोडंसं दही, दही भेळ खायची असेल तर हे चिंचेचं गोड पाणी, आंबट गोड, ही पुदिन्याची हिरवी चटणी, थोडीशी शेव आणि आपल्या रेग्युलर भेळीला कांदा, टोमॅटो, लिंबू आणि कोथिंबीर आणि आपले रेग्युलर मसाले. एवढ्यामध्ये छान अशी आपली आता मटकी भेळ तयार होणार आहे. हे बघा, आपण यात भेळ घेतलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला घालायचं आहे कांदा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त कांदा घालू शकता. त्यात कांदा घातल्यानंतर त्यामध्ये घालायचं आपल्याला छान असं टोमॅटो. टोमॅटो पण आपण आपल्या आवडीनुसार थोडं जास्त किंवा कमी घालू शकतो, पण आंबट चव येण्यासाठी टोमॅटो छान लागते. त्या टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये घालायची आपल्याला आपण वाफवून घेतलेली छान अशी मटकी. तुम्हाला आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात मटकी टाकू शकतात. मी एवढी मटकी यामध्ये घातलेली आहे. मटकी छान वाफवून घ्यायची म्हणजे टेस्ट छान येते. त्यामध्ये आपण थोडेसे शेव घालूया. बघा, मी शेव त्यात टाकलेले आहेत. शेव टाकल्यानंतर त्यामध्ये मी घालणार आहे थोडीशी हिरवी चटणी. हिरवी चटणी तुम्हाला आवश्यक असली तर घाला, नसेल आवडत तर नका घालू, पण हिरव्या चटणीने टेस्ट छान येते. त्यामुळे मी त्यामध्ये थोडीशी हिरवी चटणी आता घालणार आहे. आणि त्यामध्ये अगदी 2 चमचे गोड चटणी, म्हणजे तिखट आणि गोड फ्लेवर हा छान येईल. तर गोड चटणी मी 2 चमचे घालते. 2 चमचे एक थोडंसं मी आणखी गोड चटणी टाकलेली आहे. यामध्ये मी आता टाकणार आहे आपले सुके मसाले. सुके मसाले आपण टेस्टसाठी टाकतोय, तर त्यामध्ये थोडंसं तिखट, मीठ फक्त आणि थोडंसं धना पावडर. बघा, एवढं टाकल्यानंतर आपली छान अशी अगदी भेळ तयार आहे. तर ह्या भेळला आपण अशी छान मिक्स करून घेऊया. मटकी भेळ खूप छान लागते इतर भेळपेक्षा, त्यामुळे अशी भेळ नक्की बनवून बघा, खूप छान लागते आणि लवकरात लवकर बनते. आपण सगळं साहित्य रेडी करून ठेवलं तर अगदी 15 मिनिटात आपली भेळ तयार होते. मी सर्व भेळ छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. त्यावर थोडीशी अगदी मटकी टाकली आहे आणि त्यावर आपल्याला आता थोडंसं लिंबू घालायचं आहे. लिंबामुळे चव छान येते. तर आपण यामध्ये थोडंसं अगदी चवीप्रमाणे लिंबू आणि त्यावर आपला नेहमीप्रमाणे हिरवा कोथिंबीर. हे बघा, अगदी अगदी छान टेस्टी मस्त अशी आपली मटकी भेळ तयार आहे. हे बघा, मी एक दुसऱ्या बाउलमध्ये सेम भेळ घेतलेली आहे. त्यामध्ये मी आता फक्त मटकी न टाकता कांदा, टोमॅटो आणि दही घालणार आहे, म्हणजे ही दही भेळ खूप छान लागते. तर सुरुवातीला आपण घालणार आहोत यामध्ये टोमॅटो, त्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत आपण बारीक चिरलेला कांदा.
कांदा घातलेला आहे आणि यामध्ये मी आता हिरवी आणि लाल दोन्ही मिरच्या चटण्या टाकून घेणार आहे. हिरवी मिरची थोडीशी तिखट हवी असल्यास हिरवी चटणी जास्त घाला आणि गोड चटणी कमी घाला, म्हणजे तुम्हाला तिखटचा फ्लेवर छान येईल. गोड चटणी त्यामध्ये आपण आता घालूया छान असे शेव. यामध्ये सुके मसाले आपल्याला टाकायचे, तिखट आणि मीठ. हे आता मी छान मिक्स करून घेते. हे बघा, यामध्ये मी हिरवी चटणी, गोड चटणी आणि कांदा आणि टोमॅटो मिक्स करून घेतलेले आहे, मसाले टाकलेले आहेत. यामध्ये आपण फक्त आता छान असे शेव घालायचे. दही भेळला शेव छान लागतात. यामध्ये शेव टाकल्यानंतर त्यावर आपल्याला घालायचे छान घट्ट असं दही. त्यात तुम्ही थोडीशी साखर घालून स्वीट पण टाकू शकतात किंवा मग आंबट पण तुम्ही खाऊ शकता. तर यामध्ये मस्त असं दही आपल्याला घालायचे. दही घातल्यानंतर त्यावर आपण घालूया थोडंसं तिखट आणि त्यामध्ये घालूया आपण छान बारीक चिरलेली कोथिंबीर. ही बघा, ही दही भेळ पण आपली छान अशी तयार आहे. बघा, अगदी 10 मिनिटात आपली मटकी भेळ आणि दही भेळ दोन्ही भेळी अगदी छान तयार आहे. खायला खूप टेस्टी लागतात आणि लवकरात लवकर बनतात. तशा भेळ नक्की बनवून बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.